नमस्कार, तर चला आज आपण करूयात रवा आणि गव्हाच्या पिठाचे अत्यंत testy आणि पटकन होणारे लाडू. मुलांना मधल्या वेळेस खायला बेस्ट ऑप्शनसाठी मी आज लाडू बनवत आहे. एका कढईमध्ये अर्धा वाटी साजूक तूप टाकलेलं आहे, त्याच्यात एक वाटी बारीक रवा टाकून मंद आचेवर गुलाबी रंग होईपर्यंत खरपूस भाजून घेतलेला आहे. तो भाजून साईडला काढलेला आहे. परत एक वाटी साजूक तूप कढईत टाकून त्याच्यात 2 वाटी गव्हाचे पीठ टाकून ते पण एक 10 मिनिटपर्यंत मंद आचेवर खरपूस कलर आणि खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तुम्ही आवश्यकता अनुसार तूप टाकू शकता. जर तुम्हाला ड्राय वाटत असेल तर तुम्ही अजून त्याच्यात तूप ॲड करू शकता. अशा प्रकारे 10 मिनिटात खरपूसपणे माझं गव्हाचं पीठही भाजलं गेलेलं आहे. मिक्सरच्या जारमध्ये तुम्हाला आवडीप्रमाणे साखर टाकून त्याच्यात जायफळ, वेलची टाकून मी ते बारीक करून घेतलेलं आहे. इकडे मैदा आणि सॉरी इकडे गव्हाचं पीठ आणि रवा मिक्स करून त्याच्यात ते पिठी साखर टाकून घेतलेली आहे. ते चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गरम गरम असतानाच चांगलं मिक्स करून मी त्याचे लाडू तयार करून घेत आहे. लाडू तयार करताना मी त्याच्यात आवश्यकतेनुसार आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स पण ॲड केलेले आहेत, ते तुम्ही क्रश करून टाकू शकता. अशा प्रकारे मी लाडू हे तयार करून घेतलेलं आहे. मुलांना अत्यंत आवडीचा प्रकार लाडू, अगदी झटपट होणारे लाडू नक्की तयार करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.